हो,
आणि गोविंदाजी
कोणाला सांगितलं?
गोविंद भाऊ.
इकडे मला सांगा फक्त. आता मी काय पाहुण्या रावल्या म्हणणार नाही. हे तुम्ही मागे मागे सगळं काय पुरी ती सवाल गेला त्या गोविंदाजीला.
हा
ये गोविंद भाऊ, अरे तुला रात्र दिवस झोप नाही रे गोविंद भाऊ.
हा
रात्री इकडं जागरणाला, दिवसा तिकडं रे दरवाजे बसवायला. कधी या पन्नासला शंभर दिले तर बरे आहे गोविंद भाऊ, नाहीतर गोविंद भाऊची काही खरं राहणार नाही.
हा
आमच्या गोविंद भाऊचं काही म्हणू नका रे भाऊ. वाटलं तर ना माझ्याकडून शंभर घ्या. देतो बाई देतो. गोविंद भाऊने शंभर रुपये दिले ना.
हा
सवाल केला कोणाला? एक जण सांगा फक्त.
ते ते बापू भाऊ.
सवाल केला त्या बापूला. अरे बापू तू लय रे खिशे बापू, तुझ्या मागा लागली डबल आऊ रे आऊ.
हा
या ठिकाणी कधी या जमाला दोनशे दिले तर बरे रे बापू भाऊ, नाही तर आता तुझी काही बरी गत राहणार नाही.
नाही तर मग
अशा पद्य म्हणला पंथा गे सई बाई गे बाई, अशा पद्य म्हणला पंथा गे सई बाई गे बाई.
दोन नावं राहिले ना लावा, दोन नावं राहिले.
माझा बापू भाऊ ग सई बाई गे बाई, माझा बापू भाऊ ग सई बाई गे बाई. जसा मालेगावचा छक्का वैशे छक्का वैशे छक्का मालेगावचा छक्का वैशे छक्का वैशे मालेगावचा छक्का वैशे छक्का वैशे मालेगावचा छक्का वैशे छक्का वैशे. अरे म्हणून या ठिकाणी महाराज
दोनच नावं घेतले ना, दोनच नावं घेतले तिने.
राधा गे राधा, आज
हा,
दोन सांगितलं त्याला,
गुरुवार मथुरेचा बाजार आहे.
आज गुरुवार मथुरीचा बाजार.
त्याने त्याला दोन नावं सांग ना.
आपल्याला सोळा क्षेत्र गाडी नाही आपल्याला मथुरेच्या बाजारला जायचं आहे.
असं का?
पण जुन्या माणसाची मन कशी आहे?
कशी?
पोरींमध्ये पाहिजे म्हातारी आणि पोरांमध्ये आणि पोरांमध्ये पाहिजे एखादा आपल्याला मावशीच्या वाड्याला जायचं बाई.
पोरीमध्ये पाहिजे म्हातारी, म्हातारा. असं का?
असं लवून बजून ठामकून ठुमकून चालायचं.
असं का?
हा
पा- पायातलं घुंगरू वाजून नाही द्यायचं.
चालायचं.
हा.
चला गे जादरी. हो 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 गोरगडे काय यायचं नाव खोकले.
खोकले आणि कुठं बी उठले.
तुम्ही गण दोन चार दिवस आराम केला कंप्लेंट, आता पंधरा दिवस झाले. तसं तुम्हाला अजून काही ओळख माहिती पडा का काय?
नाही नाही.
खोकल्याला सांगितलं तरी हो आला मावशीचा बांगला.
आला मावशीचा बुंगला.
अय जावई बसा तिकडं. या ठिकाणी आला मावशीचा बंगला गे राधा राधा गे.
काय काय माता माता करतो?
अगं इलेक्ट्रिकचे लाईट आहे, इलेक्ट्रिकचे लाईट.
काय मला नाही येत.
या ठिकाणी काय सांगू राधा गे, याच्या भीती काय झाल्या
हा, ऑटोमॅटिक येत.
म्हणजे
गरमायला लागलं का?
आता उन्हाळ्याचे दिवस बाई, हे ऑटोमॅटिक बटन आहे का कसं
हा हा, बटन दाबला का भित्तीवर
बटन दाबलं का भीती आणि दुसरं बटन दाबलं का असं.
वर ती खाली.
पण ती हुशार आहे का ग तू?
मग हा,
या ठिकाणी एवढा मावशीचा बंगला काढून खाली आला गे बाई.
मीच तरी दारू पिऊन कुदला.
मीच तरी दारू पिऊन कोण आमचा कोण?
हा, हे नाही का आपल्या शेतात?
ए माळकरी माणूस आहे, माणसाचं काही नाव घेऊ नको तू. येडी झाली असेल.
काय?
तुमच्या खिशात पैसे असून तुम्ही काढले नाही, पण माणसाची आपण शान ठेवली. एवढं याच्यावर विचार करा. ये राधा गे राधा राधा असा आवाज मारायचा मावशीला बाई.
हा, काय? ए मावशीला आवाज. अगं तुला माहितीये का, माझ्या आवाजाचे फोटो काढून घेतले.
काय झालं? तो आवाजाचे फोटो काढले आणि संडास बाथरूमला चिटकवले.
हा, मी काय संडास संडासवर चित्तर आहे का?
बर या ठिकाणी ते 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 आवाज ग मावशीला.
असं का?
हा बरोबर तात्या त्या पाहुण्याकडे जा समोर.
हा, देऊ का आवाज?
हा ते जा जा ये तो आवाजाला झाला तरी काय?
आवाज भाऊ ना, त्यांना ना
हा हा असं का? इरादा सवाल मागायचा एवढ्या.
विजय भाऊना पन्नास रुपये दान दिले.
विजय भाऊना पन्नास रुपये दिले. सवाल कोणाला आहे?
सोनीबाई आणि रोहिणीबाई.
कोण?
अरे जाईच्या पाणी, जाईला पाणी कोण गालीच रे, गालीच राजा.
या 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 या. हो, आपल्याला कोण पैसे दिले?
विजय भाऊना दिले सोन्याबाई आणि रोहिणाबाईला.
विजय भाऊन आपल्याला पन्नास रुपये दिले.
रुपये सोडा.
ऐका, पन्नास रुपये दिले विजय भाऊन. आणि बाई कोणत्या बाईला सांगितलं?
सोन्याबाई आणि रोहिणीबाई.
रोहिणी ताईला सांगितलं आणि सोन्या ताईला सांगितलं दोघीला. ये पुरी वो बाया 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 बाया, घर मालकीन बाई काय दोघी जणी. अगं बाई, तुम्हाला काय खंडेरायला कमी केलं नाही ग बाई. आता तुमचे बँक कुठे? तुम्ही बँक पा पाटा पाटा हा टपा टपा घ्या शंभर शंभर रुपये, तर तर तुमचं खरं नाही तर मग काय उपयोग होणार नाही पा बाई.